बीडचे असे म्हणजे त्यांची सेंटर ऑफ बीडमध्ये जवळपास तीस चाळीस एकर जमीन, ठीक आहे. आणि जुन्या काळात त्यांचा याचा कबाडीचा धंदा होता, तो त्यांनी डेव्हलप करत करत लँडच्या ह्याच्यात गेले. आजही तो जुना धंदा आहे त्यांचा. आणि दोन तीन पेट्रोल पंप आहे, हॉटेल आहे, ठीक आहे. तर पुसदशी त्यांचं कनेक्शन कसं आलं की त्यांची जी मुलगी आहे एम बी बी एस आहे आणि पुसदला ॲलोपॅथी प्रॅक्टिस करते, ठीक आहे. तर त्यांचं हॉस्पिटल पण आहे इकडे शिवाजी शिवाजी चौकामध्ये, मदिना मस्जिदच्या बाजूला. तर ते त्यांनी त्यांचे जे मुलीचे हे आहे सासरे, त्यांनी आपल्या पेपरमधला एक लेख वाचला की लिव्हर सिरोसिस जे आहे ते आपण इथे निदान करून औषधं देतो आणि बरं होते. आणि जे पेशंट बरे झालेले आहे त्यांचे नंबर पण त्यात टाकले होते त्या लेखामध्ये. त्यांनी त्याच्याशी कॉन्टॅक्ट करून मग त्यांची चर्चा झाली, ते भेटले त्यांना आणि त्यांनी त्यांच्या जे हे आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत बीडचे, मुलीचे वडील, त्यांना ती माहिती सांगितली. मग त्यांनी तिथून मला कॉन्टॅक्ट केला. तर त्याच्यानंतर ते इथं आले भेटायला. त्यांना जेव्हा कळालं की हे असं असं होऊ शकते, तर त्यांनी प्रयत्न केला की आम्ही येतो म्हणे. आणि ते दोन चार दिवसात नंतर आले. आल्यानंतर ते चेक केलं, सगळं हे झालं होतं. तोपर्यंत त्यांची नाभीचा भाग आहे तो वर आला होता, पाणी खूप जास्त दिवसापासून पोटातून जे आहे साचलेलं होतं, टॅपिंग खूप झालेलं होतं. आणि प्रत्येक प्रत्येक प्रकारची औषधं त्यांची सगळ्या हॉस्पिटल्स, खूप सारे हॉस्पिटल झाले होते, पण ते त्यांना काही आउटपुट निघत नव्हतं. त्यांचं नॉन अल्कोहोलिक जे आहे सिरोसिस होतं. नॉन अल्कोहोलिक सिरोसिसमध्ये नाही का रिझल्ट त्या मानाने कमी मिळतात. त्यांना औषधं दिली सात दिवसाची, सात दिवसाची, आणि त्यांना सांगितले सात सात दिवसांनी तुम्ही या. तर ते स्पेशल त्यांची गाडी करून येत होते. सात सात दिवसात त्यांना रिझल्ट मिळाले. सातच दिवसात त्यांना बरं वाटायला लागलं. पहिल्यापेक्षा पोटाचा आकार कमी झाला, सूज कमी झाली आणि मग त्यांचा कॉन्फिडन्स वाढला. तिथून पुढे साडेतीन चार महिन्यामध्ये जवळपास नाईंटी पर्सेंट पेशंट ओके झाला. आणि त्यांना सांगितलेले नियम त्यांनी पाळले होते. ते पाळून ते व्यवस्थित हेतूच्या विपरीतच औषधं द्यायचं असा विचार करून ते दिले होते. आणि पेशंट जवळपास नाईंटी पर्सेंट ओके झाल्यानंतर त्यांचे त्यांचं असं म्हणणं आलं की आता मी बरेचदा आलेलो, तुम्ही काय करा, तुम्ही या, आम्ही तुमची सोय तिथं करू. हॉस्पिटल जे आहे आमचं आहे, आमच्या हॉस्पिटलमध्ये तुमची व्हिजिट ठेवू. ते त्यांचे रिपोर्ट पण जवळपास मागच्या तीन महिन्यातले रिपोर्ट आता नॉर्मल येत होते. सिरोसिस कमी झालेलं होतं, पाणी कमी, पाणी तर नाहीच्या बरोबर होतं, कुठलंच काही नव्हतं. आणि लिव्हरमध्ये पण ते डेव्हलपमेंट आलं होतं की जे नॉर्मल लेवल. आणि त्यांनी जेव्हा त्यांच्या हॉस्पिटलमध्ये चेकअप केलं तेव्हा त्यांची सिरोसिसची दुरुस्त करण्यासाठी जे ट्रान्सप्लांटेशन होतं ते आता करण्याची गरज नाही असं त्यांना सांगण्यात आलं होतं की बुवा तुम्ही औषध गोळ्यावरही राहू शकता.
आणि लिव्हर एक असं ऑर्गन आहे की ते स्वतःची डेव्हलपमेंट किंवा खराब झालेले जे हे आहे ना सेल्स आहे ते रिडेव्हलप करू शकतात, पुन्हा होऊ शकतं. हे आयुर्वेदाला तितक्या हजारो वर्षापूर्वी माहीत होतं की लिव्हर ट्रान्सप्लांट करण्याची कदाचित आत्ताची जी गरज आहे ती आपण भागू शकतो, ठीक आहे. तर पेशंट बरा झाला आणि मग त्यांनी तिथं व्हिजिट ठेवली. आता नॉमिनल औषध चालू होतं. मग ते पाच.